नमस्कार मंडळींनो, तर आज काय विशेष सिरीजमधला आजचा हा दिवस आहे पाचवा आणि काल सांगितल्याप्रमाणे माझे रव्याचे लाडू आणि शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. हे जे रव्याचे लाडू आहेत ते बिना पाकातले आहेत, खुसखुशीत झाले आहेत, एकदम छान झाले आहेत, तोंडात खातच विरघळत आहेत, कंट्रोल नाही होत कारण रव्याचा लाडू हा माझा सगळ्यात आवडता प्रकार आहे. तर खूप छान झालेत हे रव्याचे लाडू आणि त्याच्यानंतर सेम त्याच दिवशी मी केलेले आहेत, आजच्याच दिवशी केलेले आहेत शंकरपाळ्या आणि या शंकरपाळ्यासुद्धा खूप छान झालेल्या आहेत. त्यांचं कसं शंकरपाळ्यांची पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला डब्यात भरायच्या आहेत, त्या थोड्याही गरम नसता गरम असता कामा नये डब्यात भरताना, मग त्या अशा दमट होतील, खुस म्हणजे त्या कुरकुरीत लागणार नाहीत. तर त्याच्यासाठी मी झाकून ठेवलेल्या त्यांना थंड करायला. तर ही बघा आपली टम फुगलेली शंकरपाळी आहे ही अशी. तर मी थोडीशी हाताने तोडून ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मस्त झालेली आहे. गोडाचं प्रमाण विशेषतः ह्या शंकरपाळीत छान झालेलं आहे. कडकडीत अशी नाही झाली आहे, एकदम कडक अशी काहीच नाही आहे, कुरकुरीत झाली आहे, तोंडात विरघळणारी आहे आणि खातच राहावे खातच राहावे असा प्रकार झाला आहे. तर ही आमची जिजा दुपारची झोपलेली आणि त्याच्यानंतर जेव्हा जिजा झोपून उठण्याची वाट बघतं, कोण बघतं तर माऊ बघते. तर आजकाल असं झालं आहे ना की माऊचं असं झालं आहे की मुद्दाम ती जिजाच्या खोडीला जाते, बघणार ती जिजा उठली आहे, काय करते, कसं करते, कुठे आहे. तर जिजा आता गुडघ्यांवरती आणि असं पुढे पुढे सरकायला लागली आहे, रांगायला लागली आहे. तर ती रांगत रांगत काय होतं, ती मॅटच्या बाहेर जाते आणि मॅटमध्ये कोण राहते तर माऊ राहते. तर हा असा प्रकार चालू आहे सध्या आणि त्यांचं मस्त त्यांची गट्टी जमते, खेळत असतात एकमेकींशी. जिजाचा स्क्रीन टाईम जो आहे तो असा कमी झालेला आहे. हे बघा, जसं मी म्हटलं माऊ स्वतः तिच्या खोडीला जाते, मी माझ्या जागेवर बसलेली आहे, तिने जिजाला बघितलं आणि हळूहळू पुढे पुढे सरकत सरकत ती मुद्दाम तिच्या जवळ जायला बघते. काय माहिती त्यांचं डोळ्यातले हावभाव आणि काय माऊला जिजामध्ये ते त्यांचा संवाद काय आहे तो आपल्याला कळत नसेल, पण त्यांच्या त्यांच्यात काहीतरी गट्टी जमलेली आहे. हीच माहू जेव्हा जिजाला आम्ही सुरुवातीला आणलेला तेव्हा सुरुवातीचे तीन महिने तरी तुम्ही बोला तीन ते हां तीन ते चार महिने ती तिच्या जवळ पण यायची नाही, लांबून बघायची पण जवळ यायची नाही. आणि आत्ता ही माऊ जिजा दिसली की नाही दिसली की एकदम तिच्याकडे जाणार, तिच्या समोरून जाणार, मुद्दामून तिची खोड काढायला बघणार. खूप छान. आणि जिजाचा सुद्धा हा जो स्क्रीन स्क्रीन टाईम बंद झाला आहे आणि तिला माऊ टाईम जो मिळाला आहे ना तो छान आहे. इथे माऊ आम्ही आमच्याकडे आणखीन तीन कॅट्स आहेत टोटल, पण त्यातली आम्ही ही माऊ मावशी जी आहे, माऊली हिचं नाव आहे, ही माऊच आम्ही जिजाजवळ ठेवतो कारण ही क्लिनिंगच्या बाबतीत म्हणजे ती स्वतः हायजीन व्यवस्थित राखते, व्यवस्थित राहते. हिचा हेअरफॉल पण कमी आहे, आहे पण कमी आहे आणि हायजीनच्या बाबतीत विशेषतः ही खूप गुणीची गुणी आहे, गुणी मांजर आहे हे. इथे तिथे कुठे शिसू करत नाही, काहीच नाही. तुम्ही समोर काही खात बसा, काही करत बसा, ही तोंड घालणार नाही. आणि खोडकर आहे पण तेही थोडंसं म्हणजे एवढी पण नाही की बाबा ती मस्ती मस्तीमध्ये मारेल जिजाला किंवा काही करेल.
तर शांत आहे, मस्तीखोर आहे, पण तशीच ती शांतसुद्धा आहे. तर तिला जिजाकडे जायला खूप आवडतं. जिजाशी ती स्वतःहून पुढे पुढे जाऊन मस्ती करायला बघते आणि मैत्रीसुद्धा करायला बघते आहे ती जिजासोबत. तर अशी मॅटवरती तर जिजाच्या जी ही माऊच असते असं आम्हाला वाटते की आम्ही ही मॅट टाकल्यानंतर ही मॅट आम्ही माऊसाठी टाकली आहे, जिजासाठी नाही, असंच वाटतं. तर जिजा हिला बघूनसुद्धा पुढे पुढे यायला बघते. आणि असं जे एक आहे ना लहान मुलांचं आपण बोलतो त्यांना एक प्राण्यांचं असं एक तुम्ही टच करून द्या त्यांना, ते इमोशन्स त्यांना कळू दे, फिलिंग्स कळू दे, त्याच्यातून त्यांचं जे मानसिक जी वाढ असते, जी क्षमता वाढ विकसित होण्याची गरज असते, ती क्षमतासुद्धा एक ते इथे विकसित होते. एक बाहेरचं नॅचरल वातावरण वेगळं आहे, ते सुद्धा तुम्ही त्यांना अनुभवायला द्या. ह्यांचे हावभाव, ह्यांची हालचाल खूप फरक पडतो ह्याने. त्यांची एक क्षमता असते, जी आकलन क्षमता असते, ती आकलन क्षमता इथे वाढीस लागते. तर खूप जणांची मला अशी कमेंट आलेली होती की माऊचे केस गळतात वगैरे किंवा काही, तर लहान मुलांना पेट्सपासून लांबच ठेवायला पाहिजे वगैरे. हो, मान्य आहे, लांबच ठेवायला पाहिजे, पण जसं मी म्हटलं तीन कॅटपैकी दोन कॅटपासून मी जिजाला थोडं लांब ठेवते, कारण जिजा आता खूप लहान आहे. तर ही जी कॅट आहे तिच्यापासून असं काही हे नाही आहे, त्या दोन कॅटसुद्धा मारत नाही, पण हेअरफॉल त्यांना आहे आणि हायजीनच्या बाबतीत त्या हिच्यापेक्षा म्हणजे तुलना नाही करू शकत, पण थोड्या थोडा हायजीनच्या बाबतीत त्या कमी आहेत, त्यामुळे आम्ही त्या कॅट्सना नाही जवळ ठेवत. तर ही एकच कॅट असते. आणि तसं म्हणाल तर डॉगीच्या जवळ जेव्हा जातो आम्ही, चिंगू म्हणून आमचा डॉगी आहे खाली, आमचा म्हणजे स्ट्रेच आहे तो, स्ट्रे डॉग आहे, पण त्याच्याकडे जातानासुद्धा तेव्हा आम्ही, जिजा लहान आहे त्यामुळे आम्ही असं डायरेक्ट तिला मोकळं ठेवत नाही डॉगकडे, म्हणजे आम्ही आजूबाजूला असतोच असं आमचं आहे. पण हां, तिला ते डॉ हा डॉगी आहे, हा चिंगू आहे वगैरे, चिंगूला बघ, चिंगू तिला बघतो, तर ते सुद्धा आमचं चालू असतं. आणि ही माऊ तर घरातलीच आहे, चोवीस तास तर तिच्यासमोरच असते, तिच्या बाजूला असते. आता जिजा मोठी होता होता काय करेल माऊ, जिजा आणि त्यांची जोडी गट्टी काय माहिती. तर जिजा जशी जशी पुढे चालायला लागली आहे तस तसं हे आहे, ती ह्याच्या खाली जा, त्याच्या खाली जा, खुर्चीच्या खाली जा, कधी टेबलाच्या जवळ जा. तर आता ही माझीसुद्धा कसरत आणि राहुलचीसुद्धा कसरत अशी चालू झालेली आहे. हे जसं सांगितलं, ही मुद्दाम तिच्या खोडीला जाते, असं <laughs> राहुलला स्वतःची कामं टाकून बाजूला यावं लागतं मग. आणि जसं मी म्हटलं रवा लाडू आणि शंकरपाळ्या बनवल्या, तर रवा लाडू बनवण्यासाठी मी हा रवा व्यवस्थित तुपात भाजून घेतला आहे. तर ही जी रवा लाडूची रेसिपी आहे ही खूप वेगळी आहे. तर आता हा जो रवा आहे तो नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत मी इथे शंकरपाळ्या बनवण्यासाठी तूप कडवायला ठेवलं आहे, गरम करायला एकदम कडकडीत. आणि हे शंकरपाळ्यासाठी मी सारण घेतलं आहे, मिक्स केलेलं आहे इथे मिश्रण. तर तुम्ही बघू शकता इथे जीजा आणि जीजाचे पप्पा झोपलेले आहेत. ऑलमोस्ट हा सकाळच्या सकाळच्या हां सकाळचे चार पंचवीस वाजलेले आहेत. तर जे कडकडीत तापलेलं तूप आहे ते मी इथे घेऊन आली आणि हे शंकरपाळ्यासाठी जे काही मी सगळं मिक्स केलेलं आहे त्या मिश्रणमध्ये सगळं एकत्र केलं. तूप गरम आहे त्यामुळे चमच्यानेच ढवळून घेतलं आणि कडकडीत तुपामध्ये मी रवा वापरलेला आहे. तर रवा, मैदा आणि सा पिठी साखर असं प्रमाण घेतलं आहे. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी पाहिलं की फक्त मैद्याचेच करतात, तर मला का माहिती नाही, माझ्या आईची रेसिपी आहे ही, मम्मीने दिलेली रेसिपी आहे. खूप खुसखुशीत होतात शंकरपाळ्या, कडक अजिबात होत नाही, छान होतात. आणि मी दरवर्षी अशाच शंकरपाळ्या केल्या आहेत आणि खरंच या शंकरपाळ्या खूप छान होतात. तुम्ही चहामध्ये टाकून खा खाल्ल्या तरी छान लागतात आणि चहामध्ये टाकून खाण्याची गरजच लागत नाही, कारण तुम्ही दातावर जरी अशी ठेवलात ना विरघळून जाते. तर आपल्याला ते सगळं कडकडीत तूप टाकल्यानंतर हळूहळू चमच्याने फिरवल्यानंतर त्याच्यामध्ये मी फक्त एक पेला पाणी टाकलं आहे. मी दुधाचा वापर नाही केला, कारण मला माहिती नाही, मी तेवढा अनुभव नाही घेतला आहे की शेल्फ लाईफ किती राहते, म्हणजे किती दिवस शंकरपाळ्या टिकू शकतात दुधाने. तर म्हणून मी फक्त पाण्याचा वापर केला आहे. चपातीच्या पिठासारखं नाही मळायचं, फक्त एकजीव करायचं आहे सगळं मिश्रण. तसं ते शंकरपाळ्यांचं आपण पीठ तयार करून झाकून ठेवलं आहे. आता तोपर्यंत इथे बघितलं तर रवासुद्धा थंड झाला आहे. तर ही सुद्धा माझ्या मम्मीने सांगितलेलीच रेसिपी आहे आणि ही मम्मीने सांगितलेली रेसिपी बोलायच्या आधी मम्मीच्या बहिणीची म्हणजे माझ्या एका मावशीची, रजू मावशी म्हणून आहे पाटाची, तर त्या पाटाच्या मावशीने जेव्हा एकदा ती गावावरून मुंबईला आलेली, तर मुंबईला म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे, खूप आधीची, मी तेव्हा कॉलेजमध्ये असेन तेव्हाची गोष्ट आहे. तर आता जरी विषय काढला तरी त्या मावशीच्या हाताच्या लाडू, रव्याच्या लाडूची चव आतासुद्धा तोंडावर येते आणि तोंडाला पाणी सुटतं. आता ती मावशी नाही आहे, पण तिने बनवलेल्या त्या लाडूची चव आत्तासुद्धा तोंडात आहे आणि आत्ता बोलतानासुद्धा तोंडाला पाणी सुटते. तर मी तिने बनवलेल्या लाडूसारखंच एकदम तसं बनवू शकत नाही, पण कुठेतरी तसं एखादं म्हणजे तिच्या जवळपास त्या तिच्या ती जसं लाडू बनवते त्या जवळपास एका मी पोचायचा प्रयत्न केला. तर तो माझा प्रयत्न माझ्या अनुभवाने तरी त्या एका चवीने मी सांगू शकते की नव्याण्णव टक्के तरी तो यशस्वी झालेला आहे. या वेळेला मी दरवर्षी बनवते, पण यावेळचे हे जे लाडू आहेत ते मावशीच्या लाडूसारखे कुठेतरी नव्याण्णव टक्के झाले आहेत. मी शंभर टक्के बोलणारच नाही, कारण शंभर टक्के मी तिला मॅच करू शकत नाही.
आणि खूप खुसखुशीत लाडू झाला आहे. आणि ही मम्मीने सुद्धा मला रेसिपी सांगितलेली की सगळीकडे मी पाहिलं तर आधी तुम म्हणजे रवा भाजतानाच तुपात भाजल्यानंतर पिठी साखर घालून मग मि मिश्रण एकत्र करून मग झाकून ठेवतात की ती पिठी साखरेने नंतर घट्ट होतात. पण मी इथे थोडं वेगळं केलं आहे. पिठी साखर रव्यामध्ये नंतर घातली आणि त्याला थोडीशी कडकडीत तुपाची धार सोडली. लाडू अप्रतिम वळले जातात, अजिबात घट्ट होत नाही. तुम्ही डोळे झाकून करा. ही ही प्रक्रिया जी आहे, ही कृती जी आहे लाडू करायची रव्याची, डोळे झाकून करा. लाडू प्रत्येकजण एक लाडूवरती कोणाचंच भागणार नाही, दुसरा लाडू कोणी ना कोणी मागणारच, ही माझी गॅरंटी आहे. तर आता हे लाडू बनवून झाले आहेत, डब्यात भरायच्या आधी मी बाजूला ठेवलेत. तर आपल्याला ज्या कामाची आवड असते ना, त्या कामाची आवड जेव्हा असते तेव्हा तुम्हाला कंटाळा नाही येत. असंच काहीसं माझ्या बाबतीतसुद्धा झालं आहे. तर ही पूर्ण रात्रभर मी जागी आहे, तरी सकाळच्या पावणे सहा वाजतासुद्धा माझी एनर्जी तीच आहे, अजिबात कंटाळा नाही आला आहे. आणि आता मला चालू करायचे आहे शंकरपाळ्या, म्हणून राहुललासुद्धा ऑफिसला जायचं आहे, त्याचीसुद्धा ऑफिसची वेळ आहे, म्हणून मला थोडासा हातभार म्हणून मी त्यालासुद्धा थोडं जागा केलं की तो शंकरपाळ्या तळून काढेल आणि पटापट होतील, कारण शंकरपाळ्यांचं पीठ आपण जास्त वेळ तसं नाही मळून ठेवू शकत. नंतर नंतर ती पिठी साखर मैद्यामध्ये सुटू लागते आणि तेलातसुद्धा शंकरपाळ्या विरघळण्याची शक्यता असते. तर त्या ह्याने शंकरपाळ्या ज्या म्हणजे पीठ मळून ठेवलेलं होतं ते आपल्याला लवकर लाटायचं आहे. पंख्याखाली एकदम बसून शंकरपाळ्या करू नका, कारण ते पीठ सुकतं, पिठी साखरचा अंदाज येत नाही. म्हणजे मी जे अनुभवलं आहे त्याने सांगते. माझे श शेवटची जी बॅच होती शंकरपाळ्या तळायची ती ॲक्च्युली थोडी थोडी पिठात विरघळलेली, म्हणजे तेलामध्ये ती विरघळली, तर जास्त नाही पण थोडीफार ती विरघळली. ला लास्ट बॅच जी होती ती जे मी शेपवाले शंकरपाळ्या बनवले ते ते नाही व्यवस्थित झाले. त्याच्यासोबत चौकोनी शंकरपाळ्यासुद्धा होत्या. ती एक बॅच फक्त खराब झाली, पण त्याच्या अगोदरच्या सगळ्या शंकरपाळ्या व्यवस्थित टम करून फुटल्या आहेत. तर हे बघा, हे असे गोळे करून घ्या आणि नंतर लाटायला सुरुवात करा ताटात किंवा असं परातीवरती घेऊन. तर मी लाटायला चालू केलं, स्टीलचं लाटणं होतं तर ते हाताने पुढे सरकत होतं, म्हणून मग लाकडाचं लाटणं घेतलं आणि लाटायला सुरुवात केलं. आणि मी म्हटल्याप्रमाणे आमची ही हायजीन माऊ जी आहे ती बघा, ती कशातच तोंड घालत नाही की पुढे येत नाही, काहीच नाही. ती फक्त एका जागी राहते आणि बघत असते, तिचा काहीच त्रास नाही आहे. तर हे बघा, आता तुम्ही ही जी आहे शंकरपाळीचं जे घेतलं आहे तुम्ही ही गोळा, तर तो एक इव्हनली सगळीकडून असा लाटून घेऊया आपण. हां, कडा फुटतात, तुम्हाला असं चपातीसारखाच राऊंड शेप यायला पाहिजे असं काही नाही. आपल्याला त्याचे मेन अशाच हे काढायचे आहेत, काप काढायचे आहेत छोटे छोटे चौकोनी, असे चौकोनी काढा किंवा असे तुम्ही क्रॉसमध्ये काढू शकता, तुम्हाला जसं हवं तसं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पण छोट्या छोट्या टम फुगलेल्या चौकोनी शंकरपाळ्या खाण्याची मजाच वेगळी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
राहुलच्या ऑफिसमध्ये मी आतापर्यंत ज्या ज्या काही नवीन नवीन रेसिपीज दिल्या आहेत किंवा डबे भरून दिले आहेत, तर त्यांच्या कमेंट्स येतात की तेरी वाईफ तो पुरी अन्नपूर्णा आहे. तर हा अन्नपूर्णेचा वारसा मला माझ्या आईकडून मिळाला आहे, माझ्या माझ्या मम्मीकडून मिळालेला आहे. तर तोच माझ्या हातात आहे आणि एक स्वामींची कृपा, आई अन्नपूर्णेची कृपा आपण म्हणू शकतो. आपण आज जे आहोत, जे ज्यांच्यामुळे आहोत, आपण त्यांचे धन्यवाद करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे जे मी आता लाडू बोला केलेत किंवा शंकरपाळ्या केलेत, तर हे करताना म्हणजे कुठे कंटाळा नाही केला आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे की शंकरपाळ्या किंवा लाडू करताना एक जे स्वामींचं नामस्मरण आहे, तुमच्या पदार्थामध्ये तुम्हाला गोडवा उतरवायचा आहे, तर तो पदार्थ किंवा तुम्ही जे काही बनवता ते एक मोकळ्या मनाने करा, आनंदाने करा, हसऱ्या हसतमुखाने करा. नामस्मरण घ्या स्वामींचं आणि त्या नामस्मरणाने करा. तुमचा पदार्थ कधीच फेल होऊ शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या मनातलं, अंतःकरणातलं प्रेम, गोडवा तुम्ही त्या पदार्थात ओतता जेव्हा तुम्ही ते नामस्मरण स्वामींचं घेता तेव्हा. तर ही एक खूप महत्त्वाची टिप मी देते, ती नक्की यूज करा आणि या नामस्मरणातून तुमच्या पदार्थात तो गोडवा घ्या. तर तेल पूर्णपणे तापल्यानंतरच इथे शंकरपाळ्या आपल्याला सोडायच्या आहेत. तर शंकरपाळ्याचे एकदम गठ्ठा करून सोडू नका, त्या थोड्या थोड्या असे जे तुम्ही चकत्या म्हणजे ते पाडले चौकोन पाडलेले असणार ना, ते असे वेगवेगळे करा आणि नंतरच तेलात सोडा. तेल व्यवस्थित तापलेलं असू दे, नाहीतर मग ते खालीच बसतात आणि फुगून वरती येत नाही आणि विरघळण्याचे चान्सेस असतात. आणि एकदम फास्ट गॅसवरती सुद्धा आपल्याला तळायचे नाही आहेत. तर हे बघा, हे मस्त झालेले आहे शंकरपाळ्या. आणि का मस्त झाले आहेत कारण खाऊन आम्ही बघितलेले आहेत. आम्ही खायच्या आधी अन्नपूर्णेला सुद्धा आम्ही दाखवला नैवेद्य आणि स्वामींकडे सुद्धा, बाप्पा स्वामींकडे सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि नंतर मग आम्ही शंकरपाळ्या टेस्ट केल्या, तर खरंच शंकरपाळ्या मस्त झाल्या आहेत. शंकरपाळ्या बनवल्यानंतर तेलातून काढल्यानंतर त्या अशा पसरट पसरवून ठेवा किंवा असं लगेच त्यांना बंद करू नका, डब्यात वगैरे झाकून ठेवू नका. जिथे त्यांना पाणी सुटेल किंवा वरती झाकणाला त्या पाणी सुटेल आणि त्यामुळे कसं होणार, तो कुरकुरीतपणा जो आहे शंकरपाळ्यांचा म्हणजे क्रिस्पीनेस वरचा, ते एकदम दमट होऊन जाईल आणि शंकरपाळ्यांची ती टेस्टच नाही येणार. तर आपल्याला ते कुरकुरीत आणि म्हणजे व्यवस्थित शंकरपाळ्या हव्या असतील ना, तर खरं म्हणजे त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डब्यात भरा, काहीच घाई करू नका. आणि तुम्ही जो पदार्थ बनवता तो पदार्थ प्रत्येक पदार्थ बनवताना त्याला योग्य तो वेळ द्या, घाईघाईमध्ये बनवण्याची गरज नाही आहे काही. योग्य तो वेळ देऊन इथे बनवला ना तर पदार्थ व्यवस्थित होतो. आता इथे राहुलसुद्धा काय करतोय, मला मदत म्हणून तो तळतोय आतमध्ये आणि मी तोपर्यंत बाकीचे जे गोळे आहेत त्यांच्या शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत. तर शंकरपाळ्यांचा कलर कसा आला आहे हे दाखवण्यासाठी राहुल मला आला दाखवायला आला ते घेऊन शंकरपाळ्या. तर व्यवस्थित आणि छान तळलेले आहे शंकरपाळ्या राहुलने सुद्धा. आणि हाच एक हातभार असतो आपल्या घरातल्यांचा, आपल्या घरातल्यांच्या सोबतीचा आपल्याला.
तर इथे राहुलने मला खरंच खूप मदत केलेली आणि ती खरंच कौतुकास्पद आहे, कारण त्याला हे सगळं करून नंतर ऑफिसलासुद्धा निघायचं होतं. आणि कॅमेरा कसा, ह्याला मोबाईल जो आहे कॅमेरा तो कनेक्ट केलेला टी व्हीला, तर जिजाला बघण्यासाठी. तर बाकीच्या जे काही तळून झाल्यानंतर पण राहुल बाहेर घेऊन येत होता प्लेट मला काढून द्यायला, बाकीच्या शंकरपाळ्या केलेल्या. आणि व्यवस्थित सांगितलं मंद आचेवरती व्यवस्थित तळून घे. तर त्याने सगळं काही नवीन नवीन गोष्टी या शिकायला सुरुवात केलेल्या आहेत आणि प्रत्येकाला यायला पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी असं मला तरी वाटतं, कारण आपल्याला कोणावरती अवलंबून राहतं कामा नये कुठच्या गोष्टीसाठी. ते पुरुष किंवा स्त्री असं तुम्ही बोलता तसं नाही राहिलेलं बरं आहे असं माझं मत आहे. तर इथे सगळ्यांनी सगळी कामं केलेली, जसं काय आता माझ्यामुळे काही अडायला नको राहुलला, हा माझा आहे, माझ्यावर अवलंबून राहता कामा नये त्याने. त्याला भूक लागली, त्याला काही खावंसं वाटलं, करावंसं वाटलं तर त्याने नक्की करून खावं, माझी वाट बघत तत्काळू नये याच्यासाठी. आणि हे बघा, हे मी वेगवेगळे शेप केले, पण जसं सांगितलं ती लास्ट बॅच होती, सुकलेली शंक पा पीठ खूपच हे झालेलं, त्यामुळे ते जरा विरघळले, ते व्यवस्थित नाही फुलून आलेत. आणि हे बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या व्यवस्थित खुसखुशीत झालेल्या आहेत. तेलात टाकल्या टाकल्या त्यांना ढवळू नका, त्या सेट होऊ द्या आधी शंकरपाळ्या, त्याच्यानंतर त्यांना अलगद परतून घ्या तेलामध्ये, कारण तेलात टाकल्या टाकल्या तुम्ही प हे कराल तर मग ते शक्यता आहे की फुटण्याची किंवा विरघळण्याची शक्यता आहे. तर ते तेलात सेट झाल्यानंतर शंकरपाळ्या मग त्यांना परतून घ्या तुम्ही. तर इथे अन्नपूर्णेला दाखवलेल्या शंकरपाळ्या आहेत. तर हे बघा, समोर सूर्यसुद्धा उगवलेला आहे, सूर्याची किरणंसुद्धा आलेली आहेत. कोवळं ऊन, आपला जो ऑरेंज कलरचा सूर्य असतो सकाळचा, पहाटेचा, पहाटेचा नाही सकाळचा, तर तो आलेला आहे. आणि जसं मी तुम्हाला परत बोललेले ते त्याची ही व्हिडिओ क्लिप आहे की लास्टची बॅच होती ती विरघळली. तर हा एक हार्ट शेप छोटासा होता, तो ठीकसारखा आला, पण तरी पण त्याचं वरचं जे कवर होतं ते थोडं थोडं कट झालेलं, बट it's okay. टेस्टला तर मस्त होते गोड गोड. आणि शंकरपाळ्या आणि लाडू याचा नैवेद्य आई अन्नपूर्णेला दाखवला व्यवस्थित. त्याच्यानंतर स्वामींनासुद्धा दाखवला, बाप्पांनासुद्धा दाखवला, नमस्कार केला. ही अशीच कृपा आई अन्नपूर्णेची, स्वामींची, बाप्पांची आपल्या सगळ्यांवरती राहू दे आणि अशीच वेगवेगळी व्यवस्थित चवीची रेसिपी मला येत जाऊ दे. असं करून सगळं आटपल्यानंतर मी सकाळी झोपायला जाईपर्यंत वाजलेले सात वाजून दहा मिनटं. मग त्याच्यानंतर बघितलं तर जिजा सरळ असते, थ्री सिक्स्टी डिग्री लागतात तिला झोपायला, तर त्या थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरत फिरत आता ती अशी झोपलेली जी सरळ झोपलेली असते ती.
जिजा, ए जिजा, जिजा, मग मला पा दे. अरे बापरे, खुशी तो देखो. अ, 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 अ. जिजा.
जिजासोबत मस्ती करून झाली, त्याच्यानंतर ती झोपली. आज गुरुवारचा उपवास म्हणून मी फ्रेंच फ्राईज केले, साबुदाणा खिचडी आज अवॉइड केली आणि संध्याकाळचा उपवास सोडताना मसाले भात केलेला आणि त्याच्यासोबत मिरची पापड तळलेल्या, थोडीशी साखर घेतलेली, कारण घरात पसारा एवढा होता की असं म्हणजे पूर्ण ताट असं उपवासाचं नाही बनवता आलं. खिचडी भात केला, मसाले भाताची खिचडी केलेली होती, ती केली आणि खाल्ली. शंकरपाळ्या आणि रव्याचे लाडू जे काही आपले तयार झालेले ते मस्त व्यवस्थित बंद करून ठेवले डब्यामध्ये. तर आपल्या बेसनाचे लाडू, शंकरपाळ्या आणि रव्याचे लाडू तयार आहेत. आपल्याला बनवायचा आहे उद्या पोह्याचा चिवडा आणि त्याच्यानंतर करंजा. तर आता लवकरच भेटूया आपण येणाऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चवीने खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि नामस्मरणात दंग राहा. कुठचंही काम करा, त्याच्यात तुम्ही स्वामींचं नामस्मरण घेत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.